जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणार रिफायनरी प्रकल्पाला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा कडवा विरोध आहे. या प्रकल्पामध्ये गिरिये, रामेश्वर, विजयदुर्ग परिसरातील 32 धार्मिक स्थळांना धोका उद्भवत असून ही धार्मिक स्थळे नष्ट होणार आहेत. याच्या निषेधार्थ बुधवारी आमदार नितेश राणे यांनी ही धार्मिक स्थळे वाचवण्यासाठी या परिसरातील 23 मंदिरं, 7 मस्जिद व 2 चर्चमध्ये नाणार रिफायनरी विरोधात प्रार्थना केली. सकाळी 11:30ला या महाआरतीस विजयदुर्ग रामेश्वर मंदिरातून प्रारंभ झाला. स्वतः आमदार नितेश राणे या महाआरतीमध्ये सहभागी झाले होते. ज्या कोकणी माणसाने शिवसेनेला खासदार, आमदार, मंत्रिपदे दिली ती शिवसेना आज कोकणातील गावचे पावित्र्य जपणारी धार्मिक मंदिरे प्रकल्प माथी मारून उद्ध्वस्त करू पाहते हे कदापि सहन करणार नाही. प्रसंगी हातात शस्त्र घेऊ पण नाणारला आमचा विरोधच आहे असं सांगत आमदार नितेश राणे गरजले. ग्रीन रिफायनरी प्रकल्पात या भागातील 32 धार्मिक स्थळे उद्ध्वस्त होणार आहेत. या धार्मिक स्थळांमागील जनतेची असलेली भावना व धार्मिक स्थळांची अस्मिता वाचवण्यासाठी केंद्र व राज्य सरकारला येथील जनतेचा संदेश पोहोचवण्यासाठी नितेश राणेंच्या हस्ते मंदिरात महाआरती केली.
माय पधन्या कुळाकुळाच्या ब्राह्मणा गांगोबराच्या पूर्वसा अदाय दुर्गाय राशी आकार हे नकार पूर्वीचा वाट्या रोळता ब्रह्मकरा तुका राजी कर सुधनेश्वरा का राजी अंकार विराज सत्ता पुरव सत्ता उभी कर माझी पहा तत्व उभी कर तू परमेश्वरा साक्षरं कर. आमदार नितेश राणे देवा आपल्या या ठिकाणी येल्या ठिकाणी आपली सेवा करतात व ती मान्यता करून घेऊन कर. काय लेकरांची भुली चुकी झाली असल्या व तू क्षमा करून कर.
यावेळी मंदिरातील ग्रामस्थांनी आपल्या भजनाच्या माध्यमातून नाणार रिफायनरी विरोधातील अभंग सादर केला.
या निसर्गरम्य कोकणावर स्वार्थी नजर ठेवून या सरकार. या निसर्गरम्य कोकणावर स्वार्थी नजर ठेवून या सरकार. हानिकारक प्रकल्प लादून या, हानिकारक प्रकल्प आणून या, लादती आमच्या माथ्यावर. आता हिटलरशाही वाणी जुलूम अन्याय चाले जनतेवर. आता हिटलरशाही वाणी जुलूम अन्याय चाले जनतेवर. ही जमीन आमच्या हक्काची, अहो नाही कुणाच्या बापाची. ही जमीन आमच्या हक्काची, अहो नाही कुणाच्या बापाची. प्रतिकार कराया भूमिपुत्रा शक्ती दे.
येथील जनतेची भावना लक्षात घेऊन कोणत्याही परिस्थितीत या भागात ग्रीन रिफायनरी होऊ देणार नाही. येथील मंदिर, मशीद, चर्चचे अस्तित्व जोपासले जाईल. अखेरपर्यंत जनतेच्या सोबत राहून ग्रीन रिफायनरी विरुद्ध लढा देणार असल्याचे प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी केले.
या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने एक विनाशकारी प्रकल्प आपल्या इथे लादलेला आहे आणि असंख्य महिन्यापासून आपण वारंवार या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला कळवतोय की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या या गिरिये रामेश्वर विजयदुर्ग भागामध्ये या ग्रीन रिफायनरीचा किंवा ऑइल रिफायनरीचा कुठलाही प्रकल्प आम्हाला या भागामध्ये नको आहे, असं आपण वारंवार या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला पोहोचवलेलं आहे, परत पोहोचवलेलं आहे. आजचं हे आंदोलन खऱ्या अर्थाने आपले हे जे 350 वर्ष जुनं असलेलं हे जे मंदिर आहे, प्रार्थनास्थळ आहे, अशा प्रकारचे ज्या प्रार्थनास्थळामध्ये आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत, असंख्य वर्षापासून आपण इथे येतो, देवाचा आशीर्वाद घेतो, पिढ्यानपिढी आपल्या इथे येतो, पूजा प्रार्थना उत्सव जत्रे साजरा करतो आणि ह्या अशा प्रकारचे असंख्य असे धार्मिक स्थळं आज या ग्रीन रिफायनरीमुळे आज त्याच्यावर अडचण येणार आहे किंवा त्याला उद्या उद्ध्वस्त करण्याची पाळी येणार आहे. म्हणून ह्या सरकारपर्यंत आपला संदेश गेला पाहिजे की एका बाजूला आम्ही जेव्हा वारंवार बोलतोय की आम्हाला हा ग्रीन रिफायनरी प्रकल्प नको आहे, 100% लोकांनी त्या विरोधात आपल्या ठराव दिलेले आहेत, आपल्या पत्र दिलेले आहेत सरकारपर्यंत, तरीही वारंवार वेगवेगळ्या पातळीवर रिफायनरीचे समर्थक येतात, वेगवेगळे अधिकारी घेऊन येतात. रिफायनरी किती चांगली आहे, कुठल्या पद्धतीने नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, या पद्धतीची खोटी माहिती इथे देतात आणि जनतेच्या विरोधात जाऊन, आमच्या भावनांच्या विरोधात जाऊन आमच्या डोक्यावर हा प्रकल्प लादण्याचा जो काय प्रयत्न होतोय त्याच्या विरुद्ध एकंदरीत संदेश देण्याचं आंदोलन किंवा कार्यक्रम आपण ह्या निमित्ताने आपण करतो आहोत. मी फक्त ह्या प्रार्थनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आपल्याला संदेश पाठवायचा आहे, एक इशारा द्यायचा आहे की आमच्या ह्या धार्मिक स्थळांच्या मागे आमच्या भावना आहेत, ह्या आमच्या अस्मिता आहेत, आमची ओळख ह्या मंदिराच्या मुळे तयार झालेली आहे. म्हणून असे कुठलेही मंदिर, मस्जिद किंवा चर्च आणि बौद्ध विहार आम्ही उद्ध्वस्त होऊन देणार नाही, एवढाच संदेश या निमित्ताने आपल्याला द्यायचा होता. आपण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झाला यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी प्रकल्पग्रस्त महिलांनी व ग्रामस्थांनी रिफायनरी विरोधात आपला रोष व्यक्त केला. दरम्यान एकच जिद्द, रिफायनरी रद्द अशा घोषणा महिलांकडून देण्यात आल्या.
आपण बघितलं तर आज महिला वर्ग जो आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे एकवटलेला आहे, महिला ग्रामस्थ सुद्धा एकवटलेले आहेत आणि महिला सुद्धा नाना विरोधी त्यांनी सुद्धा एल्गार इथं पुकारलेला आहे. आणि आज विठ्ठल मंदिरामध्ये बघितलं तर त्यांनी विठ्ठलाच्या चरणी एक साकडं घातलेलं आहे की नाना प्रकल्प इथून हटू देत आणि आमचं जे बागबागायत आहेत, आमची मासेमारी जी काय असेल तोच उद्योग आम्हाला कायमचा मिळू देत. आपल्यासोबत काही महिला आहेत, काय सांगाल ताई, आज तुम्ही इथं साकडं घातलंय विठ्ठलाच्या चरणी की प्रकल्प आपणास नको आहे म्हणून, काय सांगाल?
हा प्रकल्प आम्हाला नकोय, हा विनाशकारी प्रकल्प आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला इथे नाही पाहिजे. आमची जमीन आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची, आम्हाला प्रकल्प नको आहे.
आज विजयदुर्ग परिसरामध्ये बघितलं तर नाणारच्या प्रकल्पाविरोधात सर्वच ग्रामस्थांनी जे आहे तो एक एल्गार पुकारलेला आहे आणि हा प्रकल्प आम्हाला नको अशाच प्रकारची जी काही भावनिक साथ जी आहे ती घातलेली आहे. आणि आपल्या प्रत्येक धार्मिक स्थळामध्ये जाऊन त्यांनी आपला महाआरती म्हणा किंवा प्रेयर म्हणा किंवा दुवाच्या माध्यमातून हा जो आहे तो प्रकल्पविरोध आवाज जो आहे तो घुमवलेला आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. नाव कसं आपलं?
माझं सदाशिव अनाजी पुजारी.
काय सांगाल, नाणार प्रकल्प आपल्या इथं होऊ घातलेला आहे आणि त्याला तुम्ही काय त्या प्रकल्पाला कशा
नाणार प्रकल्प घातलेला आहे, हा आम्हाला नको आहे.
आमचे बापदाद्यापासून हे आमची जमीन, वडिलोपार्जित जमीन, त्याच जमिनीवर आम्ही काबाड कष्ट करून खातो आहे. आमची आंबा बागायत आहे, काजू आहे, हे नष्ट करून हा प्रकल्प आम्हाला अजिबात नको. आज आम्ही विठ्ठल रखमाईच्या मंदिरामध्ये 11 वाजता महाआरती करून साकडं घातलेला आहे की हा प्रकल्पाचा विठ्ठल रखमाई नष्ट करून टाकील याच्या पुढे, असं आम्हाला विठ्ठलाने सुद्धा आम्हाला वचन दिलेलं आहे. हा प्रकल्प आम्ही पाडून घालणारच.
तसंच आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत चर्चमध्ये प्रेयर करण्यात आली. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही असं ठरवलं आहे की राणेसाहेबांनी ज्यावेळी आम्हाला हा नाणार प्रकल्पाचा विरोध आम्ही दर्शवतो, त्यासाठी आम्हाला राणेसाहेबांनी आणि राणे कुटुंबियांनी मोठा त्याच्यात आधार इथल्या लोकांना दिलेला आहे आणि हा प्रकल्प विनाशकारी असल्यामुळे इथे कुठलीही जनता हा प्रकल्प होऊ देणार नाहीत आणि त्यासाठी आम्ही सर्व ख्रिश्चन धर्मियांनी आज इथे प्रार्थना करून हा प्रकल्प होऊ नये यासाठी येशू ख्रिस्ताजवळ प्रार्थना केलेली आहे.
त्यानंतर मशीदमध्ये आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत दुवा करण्यात आली. यावेळी हजारो मुस्लिम बांधवांसह महिला देखील उपस्थित होत्या.
السلام على سيد المرسلين محمد وعلى آله وصحبه أجمعين. وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم. يا حنان يا منان يا بديع السماوات يا ذا الجلال والإكرام. اللهم يا مالك الملك تؤتي الملك من تشاء وتنزع الملك ممن تشاء وتعز من تشاء وتذل من تشاء بيدك الخير إنك على كل شيء قدير. تولج الليل في النهار وتولج النهار في الليل وتخرج الحي من الميت وتخرج الميت من الحي وترزق من تشاء بغير حساب. اللهم إنا نسألك علما نافعا ورزقا واسعا وعقلا تاما وحلالا طيبا وعملا متقبلا وشفاء من كل داء. اللهم إنا نسألك من الخير كل عاجل وآجل ما علمنا منه ما لم نعلم، ونعوذ بك من الشر كل عاجل وآجل ما علمنا منه ما لم نعلم. اللهم إنا نسألك من فجاج الخير ونعوذ بك.
होय, नाणारला हा केवळ आता पक्षीविरोध नव्हे तर येथील स्थानिक जनता जी आहे, केवळ स्थानिक जनताच नव्हे तर सर्वधर्मीय जनता जी आहे ती आता नाणारच्या विरोधात उतरलेली आहे. सर्वांनी एकमुखाने इथं नाणारचा विरोध जो आहे तो दाखवलेला आहे. आपण आता आहोत गिर्येमधील मस्जिदीमध्ये. मस्जिदीमध्ये दुवा मागून, अल्लाह तालाकडे दुवा मागून इथं प्रकल्प हा हटवा अशा प्रकारची एक प्रार्थना जी आहे, ती दुवा जी आहे ती मागण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आहेत आमदार नितेश राणे. आमदार साहेब, का सांगाल, पहिले तर संपूर्णपणे आपण सकाळी रामेश्वर मंदिरामध्ये आपण प्रार्थना केली होती, महाआरतीला सुरुवात केली, त्यानंतर मग विजयदुर्गातील चर्चमध्ये बघितलं आपण तर ख्रिश्चन बांधवांनी सुद्धा आणि महिला भगिनींनी सुद्धा इथं हा प्रकल्प हटवावा असे येशू ख्रिस्ताकडे प्रभूकडे चर्चा मागणी केली होती. आणि आता बघितलं आपण तर गिर्येतील मस्जिदीमध्ये आहोत. इथं छोटे बालक जे आहेत ते सुद्धा अगदी आहेत आणि त्यासोबत युवा वर्ग आणि सर्वच आबालवृद्धांनी इथं नानान प्रकल्प हटवावा अशा प्रकारचे अल्लाह तालाकडे एक दुवा केलेली आहे. काय सांगाल?
हे आमची सगळ्यांची भावना आहे. तुम्ही ह्या लहान मुलांचा उल्लेख केला, शेवटी ह्यांच्या सगळ्यांच्या भविष्यासाठीच आम्ही सांगतोय की हा प्रकल्प आम्हाला इथे नको आहे. हा प्रकल्प उद्या इथे आल्यानंतर इथे असंख्य जे रोगराई पसरणार आहे. आमच्या जे ही काय सगळी जी धार्मिक स्थळं आहेत, आमची इकडची ही जी मस्जिद आहे ज्याच्यावर आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत, वर्षानुवर्ष इथे लोक येऊन दुवा करतात. हे सगळे ह्या सगळी जे मंदिरं आहेत किंवा मस्जिदी आहेत हे सगळं ह्या ग्रीन रिफायनरीमुळे उद्ध्वस्त होणार आहे. म्हणजे नेमकं ह्या ग्रीन रिफायनरीमुळे कोणाला फायदा होणार आहे? आमचा तर फायदा होणार नाही आहे. ह्या मुलांच्या भविष्यासाठी आज आम्ही सगळेजण एकत्र झालेलो आहे की बाबा ही ग्रीन रिफायनरीमुळे आमचा अगर फायदा होणार नसेल, आमचं असलेलं सगळं शांती असेल, समृद्धी असेल, समाज सगळं अगर नष्ट होणार असेल, आमच्या भावना ज्या धार्मिक स्थळांवर आज वर्षानुवर्ष लागलेल्या आहेत ती धार्मिक स्थळं अगर उद्ध्वस्त होणार असतील तर मग आम्हाला ह्या ग्रीन रिफायनरीचा फायदा कोणाला आहे? म्हणून मला वाटतं की ह्या ग्रीन रिफायनरी ही सगळी जी भावना आज ह्या लोकांची आहे, वेगवेगळ्या लोकांची, आमच्या जनतेची, ती सरकारने त्याची नोंद घ्यावी आणि प्रकल्प रद्द करून टाकावा.
आपल्यासोबत अरीफ बगदादी आहेत. अरीफजी, काय सांगाल? बघितले तर आज संपूर्ण मुस्लिम बांधवांनी इथं एक दुवा केली आणि प्रकल्प हटवावा अशी एक दुवा मागितलेली आहे. काय सांगाल?
आम्ही सर्व मुस्लिम बांधव नितेश राणे साहेब आमदारांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण या भागात गिरिये, रामेश्वर, विजयदुर्गसुद्धा मशिदीमध्ये दुवा झाली, गिरियामध्ये दुवा झाली. आज आपण पाहतो की हा प्रकल्प आपल्यावर लादला जात आहे. सांगूनसुद्धा मोर्चे काढून किंवा जे काय करायचं असेल ते जनता करते, परंतु अजून प्रकल्प रद्द होत नाही. त्यामुळे आम्ही आज असं ठरवलं की मशिदीमध्ये अल्लाजवळ दुवा मागायची आणि ह्या शासनाला जाग येऊ दे, ह्या शासनाला जाग येऊन हा निदान प्रकल्प रद्द तरी होईल आणि आमचा सर्वांचा जो व्यवसाय आहे, आंबा बागायत आहेत, मच्छी आहेत, लहान मुलं आहेत, ह्या सगळ्यांचा भलं होईल आणि आम्ही ज्या भागात राहतो त्या भागात आम्ही सुखसमाधानी राहू असे आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि अल्लाकडे एकच मागणी मागितली की ह्या शासनाला जाग येऊ दे आणि हा प्रकल्प रद्द होऊ दे.
आपल्यासोबत नासिरभाई मुकादम आहेत. या परिसरात बघितलं तर एक दोन मस्जिद आणि दर्गासुद्धा जे आहेत ज्याच्याशी मुस्लिम बांधवांच्या भावना, श्रद्धा जोडलेल्या आहेत, त्या कुठेतरी याच्या नाना प्रकल्पामुळे कुठेतरी त्यांना धक्का पोचणार आहे आणि या विरोधात आज मुस्लिम बांधव जे आहेत ते एकवटलेले आहेत आणि आज आपण इथं मस्जिदीमध्ये दुवा मागितलेली आहे. काय सांगाल?
आज आम्ही दाखवून दिलं की ह्या भागातला जो प्रत्येक समाज आहे, मुस्लिम असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, आज एकटवला आहे. आणि आज आमच्या रामेश्वर मंदिरमध्ये आमच्या मुस्लिम समाजाच्या महिलासुद्धा हजर होत्या. म्हणजे आम्ही कुठेतरी एकत्र झालो आहोत आणि हा प्रकल्प रद्द केल्याशिवाय इकडचा जो सगळा समाज आहे तो पूर्णपणे शांत बसणार नाही. आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे आज एकटवलो आहोत ते संपूर्ण हा प्रकल्प रद्द होईपर्यंत असेच राहू आणि त्यांच्या पाठीशी कायमपणे राहू.
एकंदरीत महाआरतीपासून सुरुवात झालेला हा एल्गार जो आहे तो आता चर्चनंतर मस्जिदमध्ये पोचलेला आहे आणि महाआरतीसोबतच येशूप्रभूकडे प्रार्थना करून आणि मस्जिदीमध्ये दुवा मागून नाणार प्रकल्प हटवावा अशी एकमुखी मागणी जी आहे ती सर्व धर्मीयांनी विजयदुर्ग परिसरातील केलेली आहे.
त्यानंतर बुद्धविहारमध्ये आमदार नितेश राणे यांनी प्रार्थना केली.
नाणार विरोधात आज विजयदुर्ग परिसरामध्ये सर्वच धर्मीयांनी एल्गार पुकारला होता. सर्व धर्मीयांनी हातामध्ये हात घालून वज्रमूठ तयार केली ती म्हणजे नाणार प्रकल्प आम्हाला नकोय, हा प्रकल्प येथून हटवा यासाठीच. आणि आज आपण आहोत बुद्धविहारामध्ये. आपल्यासोबत इथं सर्व बौद्ध धर्मीय महिला आणि बांधव आहेत. आमदार साहेब, काय सांगाल? संपूर्ण बघितलं तर सुरुवात महाआरतीने केली होती, त्यानंतर मग चर्चमध्ये सुद्धा प्रार्थना आली आणि दुवा आली आणि त्यानंतर आता आपण बुद्धविहारमध्ये आहोत. काय सांगाल आपण?
नाही, ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. आमचे म्हणजे विविध धर्माचे आणि समाजाचे लोक असले तरी शेवटी हा आज आमचा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज अगर आम्ही ह्याबद्दल आवाज उचलला नाही, संघर्ष केला नाही, तर उद्या ही सगळी जी काही धार्मिक स्थळं आहेत जिथे आज फार आम्ही आस्थेने इथे येतो, एकंदरीत एक शक्ती मिळवण्यासाठी या सगळ्या धार्मिक स्थळांकडे येतो, ती सगळे सगळे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत ह्या ग्रीन रिफायनरीच्यामुळे. म्हणून एकंदरीत आम्ही सगळ्यांच्या भावना सरकारपर्यंत पोचल्या पाहिजेत, म्हणून आज ह्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळेजण एकत्र झालेले आहेत. माझा विश्वास आहे की ह्या सगळ्यांचा आज विविध धर्माचे आणि समाजाचे लोक एकत्र येऊन जे संदेश आज त्यांनी सरकारपर्यंत पोचवलेला आहे, सरकारने त्या संदेशाची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ही ग्रीन रिफायनरी रद्द करावी, एवढीच आमची मागणी आहे.
आपल्यासोबत समाज कल्याण सभापती अंकुश जाधव आहेत. अंकुशजी, काय सांगाल? आज बघितलं तर बुद्धविहारमध्ये आज प्रार्थना केली गेली आणि भगवान बुद्धांना अशी प्रार्थना केली की हा प्रकल्प जो आहे तो आम्हाला नको आहे. काय सांगाल आपण?
सकाळपासूनच विविध जे धर्माचे जे धार्मिक स्थळ आहे तिथं आमदार साहेबांच्या उपस्थित आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली की हा प्रकल्प रद्द व्हावा. ह्या प्रकल्पामुळे सर्व धर्मियांची प्रार्थना स्थळे ती उद्ध्वस्त होणार आहे. जर प्रकल्पाने आमची तरी प्रार्थना स्थळं उद्ध्वस्त झाली तर आम्ही कुठं जावं अशा प्रकारचा भीती निर्माण आमच्यामध्ये झाली आणि त्याला धीर देण्याचं काम सर्व आमदार नितेशजी राणे साहेब करत आहे. आणि त्याही अनुषंगाने आज आमच्या इथं बौद्ध विहारामध्ये साहेब आले आणि साहेबांच्या उपस्थित आमच्या बौद्ध बांधवांनी प्रार्थना केलेली आहे आणि ती प्रार्थना निश्चित फळाला येऊन हा प्रकल्प रद्द होऊन आमच्या लोकांना इथं पुन्हा प्रार्थना करायला मिळणार आहे अशी मला आशा वाटते.
आपल्यासोबत काही महिलाही आहेत, त्यांनी सुद्धा इथं बघितलं तर रोजगाराच्या नावाखाली फसवणूक होत असलेली आम्हाला प्रकल्प जो आहे तो नको आहे, अशा प्रकारे त्यांची भूमिका आहे.
आमच्या गावामध्ये प्रकल्प येता कामा नये. आमची लहान लहान मुलं आहेत, होणारी पिढी जी आहे त्या मुलांच्या आमच्या भवितव्याचा आम्ही विचार करणार आणि हा प्रकल्प आमच्या गावामध्ये नाही पाहिजे. आणि जरी आले असले तर आम्ही महिला म्हणा पुरुष म्हणा त्यांना दांडी लाट करून हकलपट्टी करणार.
इथं महिलांनी इथे एकजूट दाखवलेली आहे आणि हा प्रकल्प नको आहे अशाच प्रकारचा एक विचार जो इथे केला आहे. आणि जर काय दांडगटशाहीने प्रकल्प येऊ घातला तरी सुद्धा आम्ही त्यांना इथून हाकलन लावू असा एक इशारा जो आहे तो महिलांनी सुद्धा दिला आहे. अन्य महिला आपल्यासोबत आहेत, काय सांगाल?
आम्ही त्या येणाऱ्या प्रकल्पाला असंच महिला, सर्व महिला त्यांची हकालपट्टी करू आणि आमच्या मुलाबाळांना जे येणारा जो प्रकल्प आहे तो आम्ही निश्चितच त्यांना हाकलून लावायचा प्रयत्न करू.
यावेळी महिला जिल्हाध्यक्ष सौ प्रणिता पाताडे, नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, उपनगराध्यक्ष संजय तारकर, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, देवस्थान ट्रस्टचे सुरेश केळकर, उदय पुजारे, सचिन खडपे, जिल्हा परिषद सदस्य सावी लोके, पंचायत समिती सदस्य रवी पाळेकर, रामेश्वर सरपंच विनोद सुके, महेश बिडिये, नासिर मुकादम, महेश नारकर, अमित साटम, महिलाध्यक्षा केळुसकर, प्रीती वाडेकर, उत्तम बिर्जे, ग्रेसिस फर्नांडिस, नगरसेवक नीरज घाडी, बापू जुवाटकर, उमेश कणेरकर, विकास कोयंडे, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्गासह ग्रामस्थ आदी उपस्थित होते.